नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? बघा, मी कुठं आले, एका दुकानमध्ये आलेले. एक आपल्याला असं हे स्टँड घ्यायचं आहे. तर ही स्टँड जरा थोडंसं हलकं वाटते जरा, मग आपल्याकडे भारीतलं आहे तेच घेऊ आपण. तर हे बघूया जरा. हे बघा, आता ओपन करून दाखवतात. तर हे बघूया, एक मिनिट. हाँ, हे सेम सेम मेरे पास है ऐसा भी.
ये हैवी है, ये आपको 3500 का आएगा, ठीक है।
ये देखो, हाँ, ये देखो, ये बहुत अच्छा है. मेरे पास और एक है ना घर में, तो एक मुझे और एक चाहिए.
बहुत हैवी है।
ये कितने का है?
3500।
मेरे को तो कम करेंगे ना लेकिन.
अच्छा, प्राइस तो ज़्यादा नहीं करता ना।
ये देखो, हाँ, ऐसा बैग भी है मेरे पास.
इसको लंबा करो, लंबा करो,
हाँ, ये लंबा होता है कितना भी.
और भी लंबा होता है। मैं इतना लंबा नहीं था।
हाँ, वो तो मुझे पता है एकदम. हम लोग तो मेरे पास तो है ऐसा भी. मतलब किचन के लिए चाहिए मुझे ज़्यादा करके.
और बहुत
ये अलग है ज़रा, ये अलग है ज़रा, मेरे पास जो है वो अलग है, लेकिन
ये हैवी है।
ये काय के लिए होता है?
ये जो है कभी कभार हम लोग सिंगल स्टैंड यूज़ करता है, सिंगल स्टैंड यूज़ करता है, मोनोपॉड बोलते हैं, मोनोपॉड।
हाँ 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 हाँ, वो तो है एकदम. ये देखो,
मोनोपॉड की जैसा हम लोग ऐसे लगा के शूट करता है।
हाँ, वो तो है एकदम.
और दूसरा क्या है, किधर हम पहुंच नहीं पा रहे उधर हमारा कैमरा छोड़ता है
अच्छा, वो समझ गई मैं अभी.
कोने कोने में।
मला ह्याची गरज आहे जरा सध्याला, कारण कसं आहे माहिती आहे का, कारण की बड़ा तो है लेकिन हल्का बहुत है.
बहुत बड़ा है, बहुत बड़ा है वो, इतना बड़ा आएगा।
मेरा जो स्टैंड है ना,
अरे ये लगाओ तो सही, तब जाके पता चलेगा ना हल्का।
कुछ भी एकदम हल्का है फिर भी. <laughs>
इस ये क्या बड़ा बड़ा कैमरा के लिए देता है,
देखो, मेरे पास है, मेरे जो घर में है वो तो एकदम कम से कम 7,000 का है.
इतना बड़ा लेके
वो मैंने लिया था मनीषा मार्केट से, वो दुकान मुझे नाम नहीं पता वो दुकान का, लेकिन तभी बहुत महंगा था, नया नया आया था वो, बड़ा भी नहीं चाहिए थे.
लेकिन इतना बड़ा लेके फायदा किया। यही काफी है। ये बहुत अच्छा जेमेरिक ब्रांड है वो।
ये भी अच्छा है किचन के साथ, आपण पाहिजे तसं फिरू शकतो, असं कोण आपल्याला एकदा यायला.
अरे देखो और एक चीज दिखाता हूँ मैं, ये बंद कर देना, इधर ट्विस्ट हो गया, बंद हो गया, ठीक है।
हाँ हाँ
ये है इधर, बस इधर कर दो। और लंबा करने का है तो और लंबा करो, वो यहाँ पे जगह नहीं होएगा, इतना लंबा है तो
हाँ, वो तो लंबा होता है पाहिजे. देखो, लंबा भी होता है एकदम. क्या प्राइस बोला आपने इसने?
बहुत लंबा होता है। 3500।
3500 होता है बोलते. बघा, बॅग पण चांगले, कुठे जाऊन आपण घेऊन जाऊ शकतो.
मोबाइल का होल्डर भी आ जाएगा।
हा आहे माझ्याकडे सेम टू सेम असे आहे, पण लोक मी ते दाखवते, मग तुम्हाला दाखवते, थांबा. हे पण मोठं आहे.
ये आएगा 4000 का है, बहुत बड़ा है।
मत देखो मत. सेम मेरे पास है, ऐसा ऐसा है, सेम है एकदम. अब इसकी प्राइस भी बढ़ गई एकदम. खोल के दिखाएंगे?
ये खोलना बोले तो मामूली बात नहीं है सब.
हाँ, ये देखो, ये सेम टू सेम मेरे पास है, सेम. ठीक आहे, बघू आपण घ्यायचं असेल तर खोलून बघूया. ठीक आहे, आता प्राईस बिल बघते जरा मी. घरी बी आले, आल्यानंतर हातपाय तोंड धुतलं जरा थोडंसं, बाहेर गेली ते जाऊन पण आले. आणि आता हे मी काय टॅन घ्यायला नव्हते गेले, पण मी असं चौकशी करत होते त्या टॅनची. पण जे पिवळेवाला आहे ना टॅन, ते तुम्ही घेत जावा का. जसं हो का हे आहे, हे माझ्याकडे आहे बघा असं हे टॅन. हे माझं किचनसाठी आहे बघा. पण मला अजून एक टॅन पाहिजे का माहिती आहे का? आता येसला पण व्हिडिओ बनवायच्यात ना, तर हे गावाला पाहिजे, एक मुंबईला पाहिजे. तर हे मला अजून एक असं घेणार आहे सेम. खूप छान आहे का, बंद कसं होतं बंद होतं माहिती आहे का? हे तुम्हाला मी दाखवते, थांबा. मग मी आज आहे ना काय नाही घेतलं, काय पैशामुळे मी काहीच काय करून घेतलं. मला माईक पण घ्यायचा होता, माझा माईक खराब झालेला आहे, माईक नाही माझ्याकडे. तर हे बघा, हे माझं आहे ना तुटलेलं आहे. हे हे का इथं तुटलेलं आहे. मी हे लावलं आहे बघा, मी चिकटपट्टी असलं काय म्हणतात ते गम लावला आहे, गम हिसलं. हे माझ्या दुसऱ्या त्यांचं मी लावलं. हे कसं आहे माहिती आहे का? हे बघा, हे असं मला हे पाहिजे होतं, तर गावाला तर भेटतच नाही लवकर. तो का हे चीज आहे. हे बघा, हे किती बी तुम्ही असं तुम्ही मोठं करू शकता, बारीक करू शकता. हे बघा, हे बघा, आता हेतनं मी हे लावू शकते. ह्याला असं बी आहे, पण हे असं बी होतंय, असं बी आहे ह्याला. तर हे मी खोलणार आहे. हे बघा, हे बघा, हे खोललं. हे पण आपल्याकडे हे लागतंच लागतं मला जास्त करून, कारण ह्याला खराब होतं जास्त, पटपट पटपट खोलणं हे म्हणा, म्हणून सांभाळून कोणची वस्तू वापरत जावा. आता हे तुम्हाला टॅन दाखवते बघा खोलून. हे बघा, हे पण खूप छान आहे टँडा. बघायला गेलं ना तर हे खूप छान आहे हे बघायला गेलं तर. आता ह्याला वापरायचं कसं ते पण तुम्हाला सांगते, कुठे घेऊन जायचं म्हणते कसं. हो का, आता ह्याला मी बंद केले, तर ह्याला मी हे खोलायचं का हे पण. आता हे खोलल्यानंतर तुम्हाला दाखवते. आता माझा हे बघा, असंच होते मी, तुम्हाला दिसतंय का सगळ्यांना? तुम्हाला दाखवायचं, तुम्हाला किचनचं चॅनल असेल तर किचनसाठी खूप खूप छान आहे. एक मिनटं, हे बघा, आता ह्याला मी बंद बी करू शकते, तुम्हाला दाखवते. लई थकली हो मांदाय, थकली मांदाय, थकली हो, लई थकले ना, सांगायला नको एकदा. हे बघा, हे आपलं हे तर खोलायचं, हे तर ढिलं करायचं. हे बघू शकता. हे आता बघा, हे कसं कुठं बी फिरतंय, कुठं बी गरा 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 गरा, जसं तुम्हाला फिरायचं तसं तुम्ही फिरवू शकता, गरा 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 गरा, माहिती आहे ते भिंगरीगत. ठीक आहे, आता ह्याला हे बघा, हे केलं. आता ह्याला मी असं हे दिलं झालं हो का. हे किती पण मोठं होतं बरं का, हे किती पण मोठं होतं. हे बघा, आपल्याकडे पण हे खोलायचं. हे बघा, हे किती पण खोलून हो का, त्यानंतर हे पण किती पण मी मोठं करू शकते. हो का, हे स्टँड आपलं खूप मोठं आहे. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. तुम्ही किती पण हे बघा, हे बघा, मला ह्याची एवढीची गरज पडतच नाही, एवढ्याची मला गरज पडत नाही. जेवढी गरज पडते तेवढीच मी करते एकदम, बरोबर आहे का नाही? हे बघा, हे सगळं हे होतं एकदम. आता हे तुम्हाला सांगते, हर चीज मी तुम्हाला दाखवते. आता ते वस्तू, हे वस्तू खूप छान आहे, महाग आहे. आता त्याने मला सांगितलं 6,000 असं काय तर सांगितलं, पण त्याने दिलं असतं 5,000पर्यंत दिलं असतं एकदम. 5,000 पण जातं जातं. हे महाग आहे असं हे वस्तू, माहिती आहे का? हे बघा, आता ह्याला मी चांगलं साफ करून बिरून हे मोठा हे होतं बघा, हे पण दाखवतो मला. आता ह्याला असं करायचं. त्याच्यानंतर बघा, हे असं आहे ना, हे हे ह्याला ह्याला दाबायचं ह्याला. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे आहे ना हे बटन, या बटनाला असं आतमध्ये घ्यायचं, असं आतमध्ये. एक मिनटं, हे मी पॅक नाही केलं बरोबर. मी जे खोललं ना त्याला पॅक नाही केलं. पॅक. आता हे बघा, हे आपलं असं आतमध्ये घ्यायचं, असं असं, ठीक आहे. असं करून पण ह्याला असं करून ह्याला असं वर जाते बघा. हे बघा, असं वर जाते, बघितलं का? हे राहिलं असं आतमध्ये घेऊन ह्याला पण असं करून हे एक मिनिट, मला बसून नाही, मला लय कंटाळा आलाय. तर हे पण असं करून वरती जाते बघा. तर ह्याला पण असं करून बघायचं, असं आतमध्ये घ्यायचं आणि ह्याला परत असं करून हे करायचं. आता हे मी आहे ना, हे बाहेर आले, तर इथं मी थोडंसं विसरली हे करायला. हे बघा, हे हे तर थोडंसं ढिलं करायचं. हे बघा, तर हे तर टाईट करायचं. ह्याचं पण इथं बटन आहे खाली, हे टाईट करायचं. हे बघा, हे बघा, तुम्ही कुठं पण घेऊन जाऊ शकता. तुम्हाला जिथं फिरायला जायचं तिथं जावा, कुठं पण फिरायला घेऊन जाऊ शकता. हे बघा, हे झालं आपला हे. तर त्याची ही बॅग पण आपल्याकडे आहे बघा, तुम्हाला दाखवते. हे आपली बॅग. आता आपलं हे त्याची बॅग आहे. हे असं कुठं आहे ना, ह्यात घालायचं आणि निघायचं. आता हे बघा, ह्याची एक थैली पण आतमध्ये आहे. हे थैली त्याचं, ह्याचं तोंड बांधायला. हे काय आहे? तोंड बांधायला. ह्याचं हे तोंड जरा नाजूक असतं, जरा सांभाळून वापरायचं असतं कोणतीही गोष्ट. हे बघा, ह्याला असं छत्री लावल्या हे लावायचं. हे बघा, माझा फोन लयच क्लिअर येते आहे बघा. एवढी तर मी चिकनी आहे बी नाही <laughs> खरं बघायला गेलं तर, माहिती आहे का? हे बघा, फोनमध्ये माझे पण खूप क्लॅरिटी आहे बघा, म्हणजे म्हणजे खूप चांगलं दिसतंय. मी एवढी गोरी नाही हो, काळी काळी आहे जरा, खरं सांगते. आणि नकटी पण आहे हो का. <laughs> ह्याला नंतर असं बांधायचं का, असं बांधायचं. हे बघा झालं. त्याच्यानंतर हे याच्यामध्ये असं ठेवायचं, हे बघा असं ठेवायचं आणि परत ह्याची चेन लावायची आणि कुठं पण घेऊन जायचं. ऑल इंडियामध्ये कुठं पण घेऊन जाऊ. तुमची कुकिंगचं चॅनल आहे तर तुम्ही असं रानात जाऊन तुम्ही कुकिंग करू शकता. हे बघा ह्याला घेऊन आणि हे आपलं एका साईडला ह्याला आतमध्ये टाकून द्यायचं, ह्याच्या आतमध्ये असं करून. मी विसरले पण मी टाकून देते तुमच्या देखताच. हे बघा हे तर मेन आहे हां, हे तर ह्याच्यावर तर सगळं चालतंय. हे माझं तुटलंय म्हणून मी हे नवीन आज आणलं आहे. हे तसं बघायला गेलं तर माझ्या काका किती आहे सगळे, पण काय काय म्हणजे हे मला लागतात. हे खूप नाजूक आहे, तुटतात लागतात जास्त करून, पण तसं एकच हे तुटले. हे तिन्ही पण मला लागतात. हे तीन अजून एक चहा, अजून एक आपलं हे आहे टँड आहे, त्यालासाठी लागतंय. आज हे नवीन आणले बघा, ही नवीन आणले मी, ही माहिती आहे का, ही नवीन आणले. पण ह्याच्यामध्ये कसं आणलं, हे नवीन का आणलं, हे दोन्ही सेम तो आहे, पण ह्याच्यामध्ये काही फरक असा आहे, तुम्हाला दाखवते. हा का, हे तुम्ही तर म्हणसाल दोन्ही सेम आहे, ह्याच्यात माहिती काय हे आहे, हे कशाला आणले, तर हे पण तुम्हाला दाखवते. ह्याच्यासाठी आणलं, हे ह्याच्यासाठी, ह्याच्यासाठी कसं आहे, ह्याला दोन लागतात ना, तर ही एक वस लागणार. आणि हे बघा किती पण तुम्ही हे करू शकता, असं करू शकता, असं करू शकता, म्हणजे मला घरी घरी हे करायला नाही पाहिजे म्हणून. ठीक आहे. तर हे बघा आता हे आपलं, हां हे बघा हे 200 रुपयाला आणलं आहे मी. हे कोणती वस्तू खूप महागाची असते तुम्हाला पहिले सांगते. हे बघा ह्याच्यामध्ये टाकायचं आणि चेन लावायची आणि कुठं पण तुम्ही फिरायला जाताना असं मानून जाऊ शकता एकदम. बघा किती छान वाटते, बघितलं का, वाटते का नाही? हो का. आता माझा कॅमेरा छोटासा आहे, फोन छोटासा आहे म्हणून मी चालून दाखवत नाही, ठीक आहे. पण तुगरुक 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 करून असं चालतंय बघा, किती भारी वाटते का बघा बरं, आहे का नाही. एका हातात आपली बॅग असेल, दुसरी बॅग. आता मी बघा मी गावानं आणलं होतं, हे किती छान वाटत होतं बघा, आहे का नाही. तसंच तर तुम्हाला किती लोकांना आवडलं तर तुम्ही नक्की हे आहे ना हा स्टँड घ्या तुम्ही, खूप छान आहे. आणि तुम्ही स्वतःहून जावा तिथं मनीषा मार्केटला जावा आणि मनीषा मार्केटला तिथे गेल्यानंतर ते तुम्हाला जास्त पैसे बिशे सांगतात. आता ते स्टँड मी खोलून नाही बघितलं, का नाही बघितलं, मला तुरंत नव्हता घ्यायचा, मी फक्त ही घेण्यासाठी गेलती, पण त्याला मी भाव काढण्यासाठी एक ब्लॉक होईल म्हणून त्याच्यासाठी मी त्याला म्हटलं मला खोलून दाखवा म्हणून, म्हणून मी खोलून बघितलं. आता असंच मला का घ्यायचं आहे, कारण मला गावाला एक पाहिजे, येसला पण व्हिडिओ बनवणार येससुद्धा, कारण त्याचा पण एक चॅनल आहे, त्याला जसं टाईम भेटेल ते लागतं. आणि गावाला कसं लागतंच लागतं, मी घरी घरी गावाला जाणार, घरी घरी घेऊन नाही जाणार ना, माझ्याकडे दुनियाचे सामान असतात, मी एकटीच आहे ना, बरोबर आहे का नाही. कारण हे महागा मुलकाचं आहे, कधी कधी गाडीमध्ये राहिलं, कोणी गाडीमध्ये उचलून घेऊन गेलं. आता बघा त्या दिवशी माझी किती अपघात झाली तुम्हाला सांगते.
त्याशी मी मुंबईला येत होती गावावरनं, एकटीच होती. तर आता मला निम्या रात्रीच माणसं सगळेजण सुसूला बिसुला जातात ना, तर मला पण जायचं होतं. तर हे वस्तू कोणी पण पटकन उचलून घेऊन जाईन ना. आता मस्त ही शिवनेरी बस आहे, त्या बसमध्ये चोरी होत नाही, काहीच नाही, पण कोणाचा काय भरोसा घेता. हे मी घेतलं किती महागा मुलकाचं आहे माहिती आहे की. आता किती वर्ष झाले ह्याला, किती तुम्ही किती जसं जसं टिकटॉक बंद झाल्यापासून हे घेतलेलं आहे मी. ही आहे, अजून एक टँड आहे, अजून एक टँड आहे. किती जुनी माझी टँड आहेत माझ्याकडे. तुम्हाला अजून एक दाखवत थांबा, अजून एक दाखवत थांबा. आता हे सेल्फी टँड बी आहे माझ्याजवळ, हो का. हे बी टँड हो का, अगं बाई, हो का. हे पण लय मोठं आहे टँड हो का. हे कॅमेऱ्याचं आहे बघा, हे कॅमेऱ्याचं टँड हो का. हां, ह्याला लागतंय बघा, मी ह्याचं काढून ह्याला लावलं हो का. ह्याचं आहे, तुम्हाला दाखवत थांबा. तुझी शोधा कानन हो का, ह्याचं आहे हे. पण मी काढलं का, काढलं तर मला पाहिजे होतं. हे बघा, आता ह्याला मी लावते हो का. मला कधी कधी व्हिडिओ करायला लागतात ना, कुठं दर्यावर जाते बिर्यावर जाते हो का. हे झालं, ह्याचा होता. मग हे नव्हतं ना, मग हे तुटलं होतं. हे बघा, ह्याचं काढलं तुम्ही हो का. हे कॅमेराचं आहे बघा, पण हे कॅमेरा आपल्याकडे आहे नाही हे. आणि खूप मोठं होतं बघा, हे कितीतरी मोठं टँड आहे हो का. हे पण आता मी वर मोठा नाही व्हिडिओ बनवत, पण हे पण हो का किती मस्त टँड आहेत. महागा मुलकाचे आहेत पण छान आहेत आणि टिकाऊ आहेत एकदम, बरोबर आहे का नाही. आपल्याला लागतात काय ना काय, आज आणि उद्या आपण कधी ना कधी कॅमेरा घेऊ तेव्हा तर काम येईल ना. तर कसा वाटला आजचा हा ब्लॉग नक्की सांगा. आणि बघायला गेलं आज माझ्या कामानिमित्त मी गेलते आज तिकडे बंबई सेंटरला. आणि मग तिथे येता येता म्हटलं चला तुम्हाला खूप लोकांचं माझं आता माझं मला बी कसं माझं चॅनल आहे, तर माझ्या चॅनलसाठी पण मला व्हिडिओ लागतात, म्हणून मी त्या दुकानामध्ये गेले. त्या दुकानामध्ये मी हेच घेतलं फक्त, 200 रुपयाचं आहे. त्याला म्हटलं मला हे कॅन घ्यायचं आहे, पण मी आताच नाही घेणार म्हटलं, माझा पगार आल्यानंतर आपण जाऊया घ्यायला हे दुकानमध्ये. पगार आला नाही माझा, तर हे त्यांची मला गरज आहे. त्याशी येसला पाहिजे होतं गावाला त्याला व्हिडिओ टाकण्यासाठी, पण त्याला म्हटलं मला येस दे मला, कारण मला गरज आहे जी, तुला मी नवीन घेते, मग नवीन तुला मी पाठवते. किंवा ते पण लागते आता, कसं लागतंय दोन्हीकडे लागते. आता त्या दिवशी बघा मी बाथरूमला गेली, मला माझी काळजी पडली होती, हे कोणी उचलून घेऊन गेलं तर माझं सगळं गोंधळ होईल म्हणलं. मग मी भेट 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 कशी ना कशी तिथं गेली, सगळं ध्यान त्या माझ्या गाडीमध्ये की बाई ही चोरीला गेलं तर, चोरीला गेलं तर असं मला वाटायचं. पण नाही बाबा, चोरीला नाही गेलं, पण कोणाचा काय भरोसा, बरोबर आहे का नाही. भावानं मी थकली, खूप खूप थकले, डोळे झुकतात ना माझं, झोप नाही कसलीच मला एकदम. हे बघा डोळं कसं झालं बघितलं का. आता उद्याच्या मी जाणार आहे बाहेर, तर उद्याच्या 4-5 दिवसासाठी मी तिकडेच राहणार आहे, मी येणार नाही काहीच नाही इकडं. तर मी सरप्राईज येणार आहे, कुठं चालले ते पण नाही सांगणार. तर तुम्ही माणसाने इकडं चालले, वकिलाकडे चालले, तिकडं चालले, तर नाही, आता खूप चांगली जागा आहे तिकडं पण, तर आपण जाऊया, सरप्राईजमध्ये आहे. आणि वकिलाकडे पण जाऊया, असं नाही की नाही जाऊया. तर तुम्हाला मी तिथं पोचल्यानंतर, तिथं गेल्यानंतर मी व्हिडिओ काढेन एकदम, ठीक आहे, सरप्राईज एकदम. कारण कोणची गोष्ट मी तुम्हाला सरप्राईज दाखवा मला खूप छान वाटतं एकदम, ठीक आहे. तर भावांना बहिणींना कसं वाटतंय तुम्हाला? आज माझे वकील पण आले होते, वकीलचा भाऊ आला होता, असिस्टंट म्हणजे असिस्टंट पण होते आणि त्यांचा भाऊ पण आले होते. आणि मी आता कोर्टचं काही सांगत नाही, कारण कोर्टचं मला सांगणं अलाउड नाही. मी नाही काय सांगू शकत काय झालं काय नाही, हे नाही सांगू शकत, माफी असावी, समजून घ्या जरा थोडंसं. आणि मग मी आपलं काम बिम झाल्यानंतर मी आपलं गेले मग एकदम, बरोबर आहे का नाही. आणि वकिलांनी मला खूप बोललं ते चला तुम्ही या आमच्या घरी, या आमच्या घरी, तुम्ही एकटं राहताय, तुम्ही जेवत नाही बरोबर, हे असं तसं टेन्शन घेऊ नका, असं असं बोललं तर बिचारे. तर त्यांच्या आईने मला भेटायला बोलवलं होतं, तर त्यांच्या आईला भेटायला जायचं आहे मला एकदम. जाऊया आपण तिथं पण जाऊया. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्की सांगा. हातामध्ये बांगडी भरली बघा ना, हात किती माझा वाटते छान. आणि हातामध्ये बांगडी नव्हती ते एकदम गऱ्यागत वाटायचं तिथं हात, त्या तिथं बांगडी नसायची, कानातलं नसायचं, का नथनं हे नसायचं, टिकली नसायची, गळ्यात नसायचं, काहीच नसायचं. जणू काय एखादं रंदकी बाईगत राहायचं तिथं असतं, माहिती आहे का. सवासणी बाईचं तिथं रंदक्यागत राहायला लागतंय. काय करायचं एकदम. बघा हाताला किती चव आली बघा ना. हां, बांगडी हातात घातली मी, जुनीच बांगडी घातली, नवी पण नाही घातल्या बांगडी अजून, हे जुनीच घेतली बघा. कसं वाटतंय ना, छान वाटते ना बांगडी, आहे का नाही. चला तुम्हाला असे छान छान ब्लॉग दाखवते. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल, तुमचं जर किचनचं म्हणजे सॉरी कुकिंगचं चॅनल असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला तुमच्या संग मी येईन ते टॅन घ्यायला, भावबिव करू आपण आणि मी तुम्हाला घेऊन बिऊन देईन एकदम, ठीक आहे. असं म्हणजे कसं कसं ते लोक आपल्या फसवतात, तर आपल्याला पहिला भाव करायचा. आता मला माहिती आहे ते टॅन बघा हाय मागं जास्त करून 5,000 4.5 5पर्यंत ते देणार देणार. तर ते मी काय घेतलं नाही, काहीच नाही, कारण की आपला पगार नाही झाला, काहीच नाही, तर त्याच्यामुळे मी काय घेतलं नाही. तर त्याला म्हटलं मी नंतर येईन घ्यायला, मी असं सांगितलं आणि हे घेऊन आले त्याच्याकडून. तर त्याला पण असं वाईट वाटायला नको मग काय नको, मी त्याच्याकडून हे घेतलं आणि मी माघारी आली. तर तुम्ही असं टॅन घ्याल, कुठं पण जाऊ शकता तुम्ही, मालरानात जाऊ शकता, रानात जाऊ शकता, कुठं पण कुठं पण हे टॅन घेऊन जाऊ शकता आणि गावा म्हणजे आपलं व्हिडिओ बनवू शकता. आणि हे तुम्हाला सांगते खोलायचं बघा, तुम्हाला हे पण सांगते, थांबा आता हे पटापटा खोलते नाही तर मला हे ना उशीर व्हायचा, मला लक्षातच गेलं तुम्हाला खोलून दाखवायचं हो का. हे बघा आता आपण गेलो कुठं तर हे लगे पटकन हे राहायला, हे पटकन पटकन खोलायचं हो का. तुम्हाला दाखवते आता पटकन, लय मोठा व्हिडिओ व्हायला लागलाय. तसं काय माझे सगळे व्हिडिओ बघतात, माझा लय मोठा असला तो का. ह्याला परत परत ह्याला तेच सिस्टम हा का, हे बघा, ठीक आहे, असं सिस्टम, हेच सिस्टम वापस, हे बघा, येस एकदम सांभाळू ना, कारण कोणची वस्तू सांभाळून वापरायची हा, हे खूप नाजूक आहे. हे बघा झालं. आता ह्याची छत्री खोला, छत्री ना खोल बरसात की. हे बघा हे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर हे हे ते ढिलं करायचं, हे ढिलं करायचं, हे खाली येते, हे बघा खाली आलं. ह्याला परत इथं टाईट करायचं, हे हे टाईट करायचं आणि ह्याला परत असं करायचं, ह्याला परत असं फिरवायचं आणि हे तर नंतर हे असं करून हे करायचं. आणि इथं परत इथं हे महागाई बटन आहे हो का, हे महागाई बटन आहे, या बटनाला परत टाईट करायचं, कारण हे हे नाही व्हायला पाहिजे खाली इकडं तिकडं, म्हणजे असं वरती खाली व्हायला नाही पाहिजे. बघा एक मिनटं, हे बघा हे असं बटन बंद करून टाकायचं, झालं. हे पण असं हे बारकंसं बटन आहे, हे पण करायचं. त्याच्यानंतर हे बघा पाहिजे तसं तुम्ही खोलू शकता, इकडं तिकडं इकडं तिकडं करू शकता. एकदा हे दिलं का जोका, असं फिरते असं फिरते, कुठे बी फिरवू शकते. तुमचा गॅस कसा आहे त्याचं तुम्ही हे करू शकता एकदा. हे बघा, आणि हे तुम्हाला आता हे नवीन घेतलं आहे मी, तर हे आपण हे बघा, हे असं आहे. कसं वाटतं तुम्हाला नक्की सांगा, लाईक करत जावा. आपण कोणतीही वस्तू चांगलं दाखवतो एकदा, तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. मला दिसायचं कमी येते हो जरा. चला बसलं. हे बघा, हे बघा, आता हे ह्याचं आहे. आता हे मी खोललं नाही, हे लावायचं असं करून लावायचं आहे बघा, असं करून असं झालं. हे आपलं तसं कसं वाटतं तुम्हाला? हा कुठं पण घेऊन जाऊ शकतो, खूप छान आहे. एक मिनिट थांबा, फोटो काढते. ठीक आहे, चला भावानो, हा टॅन तुम्ही घेऊ शकता. तुमचं कुकिंगचं चॅनल असेल काय असेल. आता हे बघा, असं केलं ना, त्याला परत असं करायचं, असं असं, हां झालं टाईट. ठीक आहे, तर चला भावानो बहिणीनं, काही चुकलं असेल तर माफी असावी. आणि असं तुम्हाला छान छान ब्लॉग बघायला भेटतात. नक्की सबस्क्राईब करा, लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा. Bye bye. आणि उद्यापासून आपल्याला तुम्हाला बाहेरचे व्हिडिओ, हां वकिलाची मुलाखत, वकिलाला भेटणं भेटणं सगळं सगळं तुम्हाला दाखवणार आहे मी. ठीक आहे, तर पण आता 4-5 दिवसासाठी मी बाहेर चालली, तुमचं बाहेरचं पण व्हिडिओ तुम्हाला दाखवते मी. बाय. लयच गोरी दिसायला लागली बाया मी. कोणता साबण लावलाय, संतूर लावलाय काय? मी एवढी गोरी पण नाही तुम्हाला खरं सांगते, कारण जे आहे ते खरं सांगणार आपलं. आपण एवढं गोरं बिरं काहीच नाही. पण हे माझा फोन लय चमकतोय, घर पण माझं चमकतंय, घर एवढं चमकत पण नाही, पण घर पण लय चमकतंय. म्हणतात ना, हात फिरून तिथं लक्ष्मी ठरण एकदा. आता काय सांगू तुम्हाला. चला, रविवारी मी लायब्ररी ना, रविवारी प्रत्येक संडेला मी लाईव्हवर. हा चला, तोपर्यंत नोंद घ्या. बाय सगळ्यांना, लव you.